कांताबाई आहिरे, चला तिकडे तिकडे
इथं उभा राहा.
कांताताई आहिरे आणि शीलाताई पवार.
देवेंद्र, फोन बंद कर.
काका, काका, त्यांना यांची माहिती बोलायला हवा फोनवर.
फोनवर.
बातमी ह्याच्यावर, माईकवर.
फोनवर कुठे?
काका, त्यांची बातमी सांगाय सांगा ना माईकवर.
अनाऊन्स करा ना, सत्कार करता. ए, तू फोटो काढ.
हत्तीसारखी धडक देऊन गदगद त्यांना हलवत त्या मनूला आणि मनुवाद्यांना आणि अपमानाच्या खोल जखमांचा बदला घेतला तुम्ही ताई दोघींनी, जे आम्हाला कधीच जमलं नसतं आणि तुम्ही ते करून घेतलं. डॉक्टर वाघमारे आणि ज्योत्स्ना वाघमारे यांनी कृपया या विचारमंचाकडे लगेच यायचंय. सरांना लवकर या. ज्योत्स्ना वाघमारे आणि
अरे, कुणाचा सत्कार होतोय? नाव कुणाचं घेता?
तो ज्योत्स्ना वाघमारे आलेत का?
अहो, यांचं तर
हा, आता आपण ज्यांना आहे देतोय त्यांची मी थोडक्यात ओळख करते. या महाराष्ट्राला अजिबात ओळख नाही असं नाहीये, नाही का?
ओळख नंतर द्या. कांताबाई आहिरे यांना पुरस्कार देण्यात येत आहे.
कांताबाई आहिरे आणि त्यानंतर शांताबाई आहिरे यांना आपण पुरस्कार देतो आहोत.
अहो, तुम्ही करता तर आम्हालाही करायचं आहे ना.
शांताबाई पवार,
धक्के कशाला देता तुम्ही?
वळवळ कशा करता?
तुम्ही धक्के कशाला देता भाऊ?
हो काका ना थांब.
शिलाताई पवार. ताई शाल द्या.
सगळे नाव
काकासाहेब, काकासाहेब इकडे बघा.
काकासाहेब इकडे बघा. काकासाहेब.
लवकर लवकर घ्या.
साहेब, साहेब.
इकडे बघा.
कर्मठ संस्कृतीवर हल्ला करत आयुष्याचं दान दिलं आपण दोघींनीही आणि चतकोर तुकड्याचा नाही चतकोर तुकड्यासाठी आपलं आयुष्य दान न करता, आपलं इमान गहाण न टाकता आपण बंडाचं निशाण घेऊन दोघीही निघाल्यात सख्या आणि राजस्थानच्या रणरणत्या या भागातील हायकोर्टात आणि जाऊन तुम्ही समता, बंधुता, स्वातंत्र्य, न्याय सांगणाऱ्या संविधानाच्या विरोधात ठाकलेल्या मनुवाद्यांच्या क्रूरतेचा काळीमा फासलीत. हा देश संविधानावर चालेल आणि चिरकाल टिकेल हे निष्ठून सांगणाऱ्या भीमाच्या वाघिणी कांताबाई आहिरे आणि पवार यांचा इथे सन्मान होत आहे.
नाव सांगा.
घेवे.
चंद्रकला गायकवाड, सुषमा देवी यावरती या. चंद्रकला गायकवाड आणि सुषमा देवी यांनी लवकरात लवकर स्टेजवर यावं.
मी सीमाताईंना विनंती करते की आपण या विचारमंचावरती यावं. आपला कार्यक्रम थोडा बदल होतोय सरांकडे, सर कार्यप्रणालीमुळे त्यात सगळ्यांची इच्छा झाली सन्मान सरांच्या हातून व्हायचा आहे आणि म्हणून आपण कार्यक्रमाचा थोडासा आपला बदल केलेला आहे. थोडी घाई झाली आपली, पण फुले शाहू आंबेडकरी चळवळीचा जागर आपल्या गायकीतून आयुष्यभर सांगणाऱ्या आणि गेले आपल्या स्वतःच्या 15-16 वर्षी महान गायक प्रल्हाद शिंदे यांनी ज्या क्षेत्रात त्यांना आणलं त्या सुषमादेवी, सुरों की मलिका, राग रागिणी, हरकती गीत गाण्यातील त्यांचे वैशिष्ट्य आहे आणि हे अशा या गायिकेचा इथे सन्मान होत आहे. त्यांनी आंबेडकरी चळवळ सर्व पहिल्या पिढीतील कव्वाली गायक यांच्याबरोबर 10-10 तास बसून ही दुरंगी आणि तिरंगी अशी मैफल सजवली आहे, सामने त्यांनी केले आहेत. दुसरे आहेत आपल्या चंद्रकला गायकवाड. आपण यांना सन्मान चिन्ह बरोबर आज काकींच्या, जया काकींच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण त्यांना काही त्यांच्या कार्याचा गौरव पूर्ण फुलाची पाकळी म्हणून आपण देत आहोत. संदेश उमबिते, नंदेश उमबिते उपस्थित आहेत आणि आशाताई मध्ये उभे राहा. आशाताई आले? आशाताई लांडगे नाही आले, येतील.
इकडे काकासाहेब, इकडे काकासाहेब, काकासाहेब इकडे.
बाबासाहेबांची चळवळ प्रत्येकजण हृदयाशी घट्ट पकडून जमेल तशी नव्हे तर वेगवान वाऱ्यासारखी फोफावत लोकजागर घडवत असताना या दोघी सुषमादेवी आणि चंद्रकला गायकवाड आपल्या क्रांतिगीतांनी आपली बिजली पेटती ठेवत विद्रोहाची गाणी गात समता आणि सांगत राहिल्या.
ताई, ताई इकडे.
आणि सुषमा देवींचं सर एकच मिनिट.
एकच मिनिट, सुषमा देवींचं मी त्यांना विनंती करेन, ज्यांच्या आमच्या रगारगामध्ये म्हणजे आम्हा स्त्रियांच्या रगारगामध्ये एक गाणं लागलं की आणखी चैतन्य फुलतं, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावीन रमान, ज्याने अजरामर केलं त्यांनी 4 ओळी इथे म्हणाव्यात.
म्हणणार आहेत, म्हणणार आहेत त्या. त्यांचं पूर्ण गाणंच होऊ द्या नंतर.
दे बाबा सूर दे.
दिला सुरातच म्हणावं लागेल आता.
गबरे. माझ्या भीमाच्या नावाचं हो, माझ्या भीमाच्या नावाचं, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान. जय भीम.
आणि शेवटचा पुरस्कार आहे.